नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर श्री गणपतीची आरती सादर करतोय. लक्ष द्या. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुमती पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र. आज तुमच्यासमोर श्री गणराजाची आरती सादर करतोय. लक्ष द्या. सेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल बिराजे सुर गौरी हर को, दोन दिल लाल बिराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लगत हूँ पद को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. अष्टी सिद्धी दासी संकट को बैरी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी, कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मदमस्तक झूले शशि बिहारी, गंडस्थल मदमस्तक झूले शशि बिहारी. भाव भक्ति से कोई शरण आवे, भाव भक्ति से कोई शरण आवे, संतत संपत्ति सबही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे. गोसावी नंदन निशिदिन गुण गावे, गोसावी नंदन निशि गुण गुण गावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. धन्यवाद.
नमस्कार, मी Sachin सुभाष Rane जूचंद्र. आता मी तुमच्यासमोर श्री मंगलमूर्तीची आरती आरती सादर करतोय. नमस्कार, मी Sachin सुभाष Rane जूचंद्र. आता मी तुमच्यासमोर मंगलमूर्तीची आरती सादर करतोय, लक्ष द्या. नाना परिमळ दुर्वा सेंदूर समीपत्रे, लाडू मोदक अन्ने परिपूरित पात्रे, लाडू मोदक अन्ने परिपूरित पात्रे, ऐसे पूजन केल्या बीजाक्षर मंत्रे, अष्टई सिद्धी नवनिधी देसी क्षणमात्रे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तुझे गुणवर्णाया मज कैची स्फूर्ती, तुझे ध्यान निरंतर जे कोणी करीती, त्यांची सकली पापे विघ्ने ही हरती. वाजी वारण शिबिका सेवक सुत युवती, सर्वही पाहुनी सर्वही पाहुनी अंती भवसागर तरती, सर्वही पाहुनी अंती भवसागर तरती. शरणागत सर्वेस्वे भजती तव चरणी, कीर्ती तयांची राहे जोवर शशितरणी. त्रैलोकी ते विजयी अद्भुत हे करणी, गोसावी नंदन रत्न स्मरणी. जय देव जय देव. धन्यवाद. नमस्कार, मी Sachin सुभाष Rane जूचंद्र. आता मी तुमच्यासमोर श्री शंकराची आरती सादर करतोय. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, अभिषेक कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती वाळू तुझ कर्पूर गौरा. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण क्षिती शिडी क्षितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उला उमावे लाळा, ऐसा शंकर शोभे उमावे लाळा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाल जी उठले, त्या माझी अवचित हलाहल जे उठिले, ते त्वा सुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक नाम रघुटिळक रामदासांतरी. जय देव जय देव. धन्यवाद. नमस्कार, मी Sachin सुभाष Rane जूचंद्र. आता तुमच्यासमोर मी श्री देवीची आरती सादर करतोय.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पाविसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वीलाशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र. आता तुमच्यासमोर मी पांडुरंगाची आरती सादर करतोय. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परम आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. तुळसी माळ गळा कर ठेवूनी कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सूर्य देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंते उभे राहती, गरुड हनुमंते पुढे उभे राहती. धन्य वेणुनाद क्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळती राजा विठोबा सावळा. ओवाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागे माझी स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे माझी स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र. आता तुमच्यासमोर मी श्री विठ्ठलाची आरती सादर करतोय. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली, निढावरी कर निढावरी कळ ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. ए यो विठ्ठले माझे माऊलिये, ए यो विठ्ठले माझे माऊलिये. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. ए यो विठ्ठले माझे माऊलिये. विठोबाचे राज्या मग नित्य दीपवाळी, विष्णुदास नामा विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी. असो नसो भाव आम्हा तुझी या ठाया, कृपादृष्टी पाहे माझा पंढरी राया, कृपादृष्टी पाहे माझा पंढरी राया. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र आता तुमच्यासमोर श्री दत्ताची आरती सादर करतोय, लक्ष द्या. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्या राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता, आरती ओवाळता हरली भावचिंता. सभाय अंतरी सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभ्यग अभाग्यासी कैची न कळे मात, अभाग्यासी कैची न कळे ही मात. पराही परतली तेथ तेथ कैचा आहेत, जन्म मरणाचा पुरला से अंत, जन्म मरणाचा पुरला से अंत. दत्त होऊन उभा ठाकला, दत्त येऊन या उभा ठाकला. साष्टांगे नमुनी प्रणिपा प्रणिपात केला, साष्टांगे नमुनी प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिधला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तुपणाची झाली बोलवण. एका जनार्दनी श्री दत्त जाण. जय देव जय देव जय श्री. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र आता मी तुमच्यासमोर श्री ज्ञानदेवाची आरती सादर करतोय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेधला माझा. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, लोपले ज्ञान जगी हितने न ती कोणी. अवतार पांडुरंग अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. कनकाचे ताटकरी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबरही सामगायन करी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. प्रकट गुह्य बोले विश्वब्रह्माची केले. राम जनार्दनी रामा जनार्दनी चरणी मस्तक टेकविल ठेविले. रामा जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र. मी आता तुमच्यासमोर श्री तुकारामाची आरती सादर करतोय. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सचिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसेही तुकोबाचे अभंग उदकी राही रक्षिले. तैसेही तुकोबाचे अभंग उदकी रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र आता तुमच्यासमोर देवीची आरती आरती सादर करतोय, लक्ष द्या. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अश्विनी शुद्ध पक्षी अंबा वैसली सिंहासनी हो. अश्विनी शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदेपासून घटस्थापना ती करुणी हो. मूलमंत्र जप करुणी भोवत रक्षक ठेवूनी हो. ब्रह्म विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. ब्रह्म विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. द्वितीयेचे दिवशी मिळता चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगो भांगी शेंदूर भरणी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदुरी भर शेंदूर भरणी हो. उदवकार गर्जती सकळ चामुंडा मिळूनी हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडीला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्तफळा हो. कनका कनकेचे पदके कासे पितांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविसी अंबे सुंदर दिसे लीला हो. अष्टभुजा मिरविसी अंबे सुंदर दिसे लीला हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासकापासी माते प्रसन्न करणी हो. पूर्ण कृपे जन्मा जन्माते पासी मनमोहनी हो. भक्तांच्या माऊली सुरते ती लोटांगणी हो. पंचमीचे दिवशी व्रतते उपांग ललिता हो. अर्धपाद्य पूजनेने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करता जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेम ते आले सदू भाव तथा हो. आनंद प्रेम ते आले सदू भावे तथा हो. षष्टीचे दिवशी भक्त आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हाती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्त फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्ता कुळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्ता कुळा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदशी भोवती पुष्प नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखी बरवी हो. भक्त संकटी पडता झेलुनी घेशी वरचे वरी हो. हा. अष्टमीचे दिवशी अंबा अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगदजननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागूनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतकरणी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतकरणी हो. नवमेचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो. सप्तशक्ती जप होम हवने सदक्ती करुणी हो. षडरस अन्ने नैवेद्याशी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मण तृप्ता केले कृपे करुणी हो. दशमीचे दिवशी अंबा निघे सीमालोंग सीमोल्लंघुनी. सिंहारूढ करी सबल शस्त्रे ती घेऊनी हो. शुंभ निशुंभ दिग राक्षसा किती मारिती मारिसी राणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिघला हो दिघला तो चरणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिघला तो चरणी हो. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र आता तुमच्यासमोर श्री नत्ता सत्यनारायणाची आरती सादर करतोय. श्री सत्यनारायणाची आरती. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. विधियुक्त पूजनी करती पुराण श्रवण, विधियुक्त पूजनी करती पुराण श्रवण. परिमल्य द्रव्य सहित पुष्पमाळा अर्पून, घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण. प्रसाद भक्षण करिता तू त्या प्रसन्न नारायण. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. शतानंदे विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले, दरिद्र दौडूनी अंती त्याने मोक्षपदा नेले. त्यापासून हे व्रत या कलयुगी सकळा श्रुत झाले, भावार्थे पूजिता सर्वा यच्छित लाधले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. साधू वैश्य संततीसाठी तुझला प्रार्थियले, इच्छित पुरता मदांध होऊनी व्रत हे न आचरले, इच्छित पुरता मदांध होऊनी व्रत न आचरले. त्या पापाने संकटी पडूनी दुःखही भोगिले, स्मृती ठेवूनी आचरिता व्रत हे तुमांची उद्विले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली, शोभ तुझा होताची त्या नौ त्याची नौका बुडाली, शोभ तुझा होताची तयाची नौका बुडाली. अंगध्वज राजाशी या परी दुःख स्थिती आली, मृत वार्ता शतपुत्रांची सत्वरी काणी आली, मृत वार्ता शतपुत्रांची सत्वरी करणी पसरली. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. पुनरपी पूजुनी प्रसाद ग्रहण करिता तक्षणी, पतीची नौका तरली देखे कलावती नैनी. अंगध्वज राजासी पुत्र भेटीत भेटीत येऊनी, ऐसा भक्ता संकटी पावसी तू चक्रपाणी. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. अनन्य भावे पूजनी हे व्रत जे जन आचरती, अनन्य भावे पूजनी हे व्रत जे जन आचरती. इच्छित पूर्वीसी त्या त्या- ते देऊनी संतती संपत्ती. सहरसी भवदुरिते सर्वही बंधन तुटती, राज राजा रंका समान मानुनी पाविसी शत्री श्रीपती. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. ऐसा तव व्रत महिमा अपार वर्णू मी कैसा, भक्तपुरा सर आचरती त्या पाविसी जगदीशा. भक्तांचा कनवाळू कल्प दुंबतू सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव तुझ विनवी भवनाशा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र आता तुमच्यासमोर एक प्रार्थना सादर करतो, लक्ष द्या. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन, भावे वाळीन म्हणेन नामा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना बुद्ध्यात्मना सर्व प्रकृती स्वभावत करोमि यज्ञ सकल परेमे नारायणेति सर्व पर सर्व पर्यामी. अच्युतम केशवम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरिम श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. धन्यवाद. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र. मित्रांनो, आता मी तुमच्यासमोर प्रार्थना सादर करतोय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता, रघुनायका मागणे हेची आता. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुट झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा घाल तू पोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निर्द्रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरू तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलकापुरी पुण्यभूमी ही पवित्र, तिथे नांदतो ज्ञानी राजा सुपात्र. तया आठविता पुण्य महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. धन्यवाद. मित्रांनो, ही आरती मी अर्ध्या तासात कंटिन्यू केली आहे, त्याच्यामुळे कुठे कुठे चूक झाली असेल तर माफ करा. मी देवाला पण सांगतो, पण हा माझा एक प्रयत्न होता. धन्यवाद. आरती ऐका, कानाला गोड वाटेल आणि काय चुकलं असेल तर माफ करा, कारण अर्ध्या तासात असा एक कंटिन्यू व्हिडिओ काढणं म्हणजे फार मोठंच काम आहे. आणि धन्यवाद.